हाय फ्रेंड, Sakhi with Rakhiमध्ये मी राखी तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि तुम्हाला आजचा दिवस खूप चांगला आनंदाचा जावो हीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करते. चला तर आजच्या नवीन व्हिडिओमध्ये मी काय दा-, सांगणार आहे ते तुम्हाला उत्सुकता असेलच. खरंच खूप अशा गोष्टी आहेत ज्या सांगण्याआधीच मला हसायला येते आहे, ज्या माझ्यासोबत घडल्या आहेत किंवा मला अनुभव आलेला आहे आणि त्या तुमच्यासोबतही कधी ना कधी घडत असतील. तर अशा गोष्टी, अ, ऐकण्यासाठी व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, पूर्ण व्हिडिओ, अ, पहा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल व्हिडिओला एक लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुम्ही व्हिडिओ बघता पण लाईक करत नाही, शेअर करत नाही, त्यामुळे व्हिडिओ बनवायला मजा येत नाही आणि प्रोत्साहन मिळत नाही. आणि जर पहिल्यांदा व्हिजिट करत असाल तर पटकन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, ज्यामुळे मी जेव्हा नवीन व्हिडिओ टाकेन तर त्याचं तुम्हाला नोटिफिकेशन आणि, अ, लवकर पाहण्यामध्ये मदत होईल. तर चला व्हिडिओला आपण वेळ न घालवता सुरुवात करूया. तर एकदा काय झालं, सकाळी आपल्याला नेहमी सवय असते उठल्या उठल्या चहा बनवायची आणि मला एके दिवशी बाहेरसुद्धा जायचं होतं आणि चहासुद्धा बनवायचा होता. मी एका गॅसवरती ठेवला चहा आणि एका गॅसवर ठेवला भात. आणि नेहमीप्रमाणे चहा बनवायची सवय असल्यामुळे मी काय केलं, भाताच्या टोपामध्ये <laughs> मिठाऐवजी टाकली चहा पावडर आणि झाला मोठा घोळ. ती, अ, म्हणजे अक्षरशः चहा पावडर टाकल्यानंतर ते भाताचं पूर्ण, अ, स्वरूपच बदलून गेलं आणि ते तांदूळ मी जवळजवळ वीस ते पंचवीस वेळा धुतले, पण त्यातले काही चहा पावडर निघाली नाही आणि तो तांदूळ मला पूर्णपणे फेकून द्यावा लागला आणि, अ, नवीन तांदूळ <laughs> राईस ब-, बनवावा लागला. तर अशी गोष्ट तुमच्यासोबत सुद्धा घडली आहे का? नक्की मला कमेंट करून सांगा. आणि त्या दिवशी काय झालं, एकदा मी, अं, घरी शिवणकाम करत होती आणि शिवणकाम करता करता वेळ कसा निघून गेला मला कळलंच नाही. पावणे तीन वाजले आणि, अ, मुलीला आणायचं टाईम झाला आणि मी निघून गेले. पटकन टी शर्ट चेंज केला आणि स्कूलला निघून गेले आणायला. त्यानंतर तिथे पोचल्यानंतर मला लक्षात आलं, अरे देवा, मी तर जीन्स पॅन्ट घालायला विसरूनच गेली, घरातली ट्रॅक पॅन्ट घालून गेली होती. तर, अ, अ, तिकडे गेल्यानंतर मला जाईपर्यंत काय नाही वाटलं, पण जेव्हा लक्षात आलं मी घरातली ट्रॅक पॅन्ट घालून आले तेव्हा मला एकदम असं ऑकवर्ड फिलिंग आलं एकदम आणि खूप विचित्र वाटलं घरी येईपर्यंत. तर असं तुमच्यासोबत कधी झालं आहे का की पटकन काही घाईत निघून गेलो आणि काहीतरी वेगळंच घालून गेलो? आणि सेम आणखी एक तिसरा प्रकार म्हणजे एकदम म्हणजे, अ, हद्दच झाली माझी. अ, एकदा गेली होती मी जनरल शॉपमध्ये असंच ख-, हे करायला, खरेदी करायला, बारीक बारीक गोष्टी अशा घेतल्या मी आणि त्याचं बिल झालं पंचावन्न रुपये, जवळ पन्नास की प-, पंचावन्न रुपये बिल झालं. आणि मी, अ, कॅश माझ्याकडे आता जरा कमीच असते, जीपे करायची सवय लागलेली आहे, तर पटकन मी जीपे करता करता ते पाच पंचावन्न रुपये करण्याऐवजी एक झिरो ॲड झाला आणि पाचशे पन्नास रुपये मी जीपे केलेले होते. आणि नेमकं मला नेमकी तेव्हाच्या तेव्हा लक्षात आलं, ते बरं झालं. आणि तो दुकानवालासुद्धा ओळखीचा होता, तर त्याने लगेच बाकीचे पैसे रिफंड केले. तर अशी गोष्ट कधी तुमच्यासोबत झाली आहे का की तुम्ही कुठेतरी पेमेंट करायला गेलात आणि जास्त पेमेंट झालं आणि ते तुम्हाला नंतर लक्षात आलं?
<laughs> अशा गोष्टी आपल्यासोबत नेहमी कधी ना कधी होत असतात. तर तुमच्यासोबत सुद्धा असं झालेलं आहे का? प्लीज कमेंट करून सांगा. मला ते ऐकायला आणि वाचायला खरंच खूप आवडेल. आणि व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा मला. आणि जर आणखी तुम्हाला वेगळ्या प्रकारचे व्हिडिओ बघायचे असतील ते सुद्धा सांगा. मी शिलाईचे व्हिडिओ जे टाकते ते तुम्हाला शिकायची इच्छा आहे का, किंवा शिव शिलाईचे व्हिडिओ बघायला जास्त आवडतील का, ते नक्की कमेंट करून सांगा. मी नक्की तुमच्यासोबत शेअर करेन. तर असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघत राहा. तर वेळात वेळ काढून माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप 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 मनापासून आभार. आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.